तेलामध्ये टाकल्यानंतर दुप्पट अशा फुगल्या जातात आणि या सालपापड्या बनवताना यामध्ये पापड खाराचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी पांढऱ्या शुभ्र उठतात आणि दुप्पट फुगतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना रेसिपी नंबर तीन घेऊन आलेली आहे आणि ही सालपापडी आहे ना अगदी कुरकुरीत खुसखुशीत करून तयार होती. विशेष म्हणजे ही सालपापडी बनव बनवण्यासाठी उन्हामध्ये जाण्याची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. इथं एक मोठा टोप घेतलाय मी आणि या टोपामध्ये ना एक किलो शाबूचं तांदूळ घेतलेले आणि हे शाबूचं तांदूळ स्वच्छ असं निवडून घेतलेले आणि निवडल्यानंतर हे दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. शाबूचं तांदूळ धुतल्यानंतर शाबूचं तांदूळ बुडेल इतपतच पाणी घालायचंय. जर यामध्ये जास्त पाणी जर घातलं तर काय होतं ना, शाबूचं तांदूळ जास्त भिजलं जातं आणि ज्यावेळेस आपण शाबूच्या तांदळाच्या सालपापड्या बनवतो तर त्यावेळेस आहे ना शाबूच्या तांदळाच्या सालपापड्या दिसतच नाहीत मुळी. तर इथं बघा, हे शाबूचं तांदूळ आहे ना मी रात्रभरासाठी भिजवून घेतलं आणि मस्त असं शाबूचं तांदूळ भिजलेले. आता याच्यावर आहे ना मी परत झाकण ठेवते आणि हे साईडला ठेवते. आता इथं एक मी बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना एक किलो बटाटे घेतलेले आहेत मी. तर एक किलो शाबूचं तांदूळ होतं तर त्याच्यासाठी ना एक किलो बटाटा घेतलेले आणि दोन्हीचं प्रमाण आहे ना अगदी समप्रमाणात ठेवलेले, जेणेकरून शाबूच्या तांदळाच्या ज्या सालपापड्या आहेत ना त्या अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, अजिबात नरम पडत नाहीत. इथं मी मोठी किसणी घेतलेली आहे आणि या मोठ्या किसणीने ना हे बटाटा चांगला खिसून घ्यायचा आहे. मोठ्या किसणीने खिसल्यामुळं काय होतो, बटाटा सालपापडांमध्ये दिसतो आणि जर बारक्या किसणीने जर खिसून घेतलं तर बटाटा आहे ना विरघळून जातो, तो सालपापडीमध्ये अजिबात दिसत नाही. आता हा बटाटा आहे ना दोन पाण्याने ना स्वच्छ असा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाटा हा लाल पडणार नाही आणि सालपापड्या आहेत ना त्यासुद्धा बघा हलक्याशा लालसर दिसतात जर बटाटा स्वच्छ धुवून घेतला नाही तर. तर इथं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि बटाटा बुडेल इतपतच पाणी घालायचं यामध्ये. आता इथं एक टोप ठेवलाय आणि या टोपामध्ये ना एक किलोच्या सालपापड्या होत्या म्हणून त्याच्यासाठी आहे ना मोजूनच मी पाणी घातलेले. तर आता तांब्याच्या मापाने जर सांगायचं झालं तर इथं मी बारा तांबे पाणी घातलेले आणि एक तांब्या जो असतो ना तो अर्ध्या लिटरचा तांब्या असतो, तर त्याच्यासाठी मी बारा तांबे मी इथं पाणी घालून घेतलेले. आता पाण्याला हलकीशी उकळी आली की यामध्ये ना पन्नास ग्रॅम मी मीठ घातलेले आता इथं मी चवीनुसार पण सांगू शकली असती, पण बरोबर अंदाज जर सांगायचा जर झाला तर पन्नास ग्रॅम इथं मीठ घालून घेतलेले. आता मीठ घातलं की परत एकदा एक उकळी काढून घेतली आणि हलकी उकळी आली की यामध्ये ना किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. अगदी कडकडीत उकळीमध्ये हा बटाटा घालून घ्यायचा नाहीये, नाहीतर काय होतो बटाटा जास्त ओव्हरकुक होतो आणि सालपापड्यांमध्ये बटाटा अजिबात दिसत नाही. तर इथं ना मी यातलं थोडंसं मी पाणी म्हणजे एक लिटर पाणी मी काढून घेणार आहे. तर इथं बघा मी दोन तांबे पाणी काढून घेतलेले यात यातनं. जर पाणी जास्त जर झालं तर आपल्याला आपल्या ज्या सालपापड्या आहेत ना त्या अगदीच पातळसर होतील आणि त्या उलटता येत नाहीत, पलटी करता येत नाहीत. तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे यातलं मी, आणि जरी कमी पडलं तर आपल्याला परत पाणी यामध्ये घालता येतं. आता बटाटा घातल्यानंतर सगळा बटाटा मी घालून घेतला आणि परत यावर झाकण ठेवून घेतलं. तर यावर बघा हलकासा फेस आलेला आहे आणि हा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा फेस म्हणजेच आहे ना स्टार्च असतो बटाट्याचा. जर तो स्टार्च काढून घेतला नाही ना तर सालपापड्यात ना काळपट होतात, अगदी अंधुक अंधुक दिसतात किंवा काही वेळेला आहे ना सालपापड्या थोड्याशा लालसर सुद्धा उठतात. आता हा स्टार्च काढून घेतल्यानंतर परत एकदा यावर झाकण ठेवते. आता इथं तुम्हाला आहे ना मी टीप नंबर दोन सांगणार आहे. तर बघा स्टार्च काढून घेतल्यामुळे आहे ना जे पाणी आहे ना ते अगदी ट्रान्सपरंट दिसतं आणि त्यामुळे आहे ना सालपापड्या अगदी उठाव दिसतात, ट्रान्सपरंट दिसतात आणि तळल्यानंतर सुद्धा आहे ना अगदी पांढऱ्या शुभ्र उठतात. आता ही एका साईडला आहे ना शाबूचं तांदूळ जे भिजलं होतं ते हाताने मोकळं मोकळं करून घेतलं आणि हे शाबूचं तांदूळ आपल्याला लगोलग यामध्ये घालून घ्यायचे. शाबूचं तांदूळ यामध्ये घातलं की लगेच हे मिश्रण आहे ना चांगलं ढवळून घ्यायचंय, कारण शाबूचं तांदूळ हे भिजलेलं असतं आणि ते तळाला लगेच जाऊन बसतं. आता तुम्ही हा व्हिडिओ आहे ना इथंपर्यंत जर बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो मला कमेंट करून कळवा आणि खरं तुमच्या कमेंट्स वाचून आहे ना मनाला खूप छान वाटतं, बरं वाटतं. आता इथं बघा हे चांगलं असं ढवळून घेतलेलं आहे आणि ढवळत असताना मी कुठंही थांबलेली नाहीये किंवा यावर झाकण ठेवून एखादं काम सुद्धा मी करत बसलेली नाहीये. नाहीतर काय मग होतं, जो बटाटा आणि शाबूचं तांदूळ असतं ना ते तळाला जाऊन बसतं आणि करपू शकतं हे मिश्रण. आता यामध्ये तुम्हाला जरी पाणी जास्त जरी दिसत असलं ना तरी हे मिश्रण आहे ना हे बॅटर लवकर करपण्याची शक्यता असते. आता परत यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि एक छान अशी उकळी काढून घेणार आहे. तर चांगली उकळी आली ना म्हणजे काय होतं, हे मिश्रण चांगलं घट्टसर होतं आणि सालपापड्या आहेत ना अगदी पातळसर घालायला सुद्धा येतात आपल्याला.
आणि तुम्ही जर माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर हे मिश्रण बघा छान असं शिजलेलं आहे आणि शाबूचं तांदूळ आहे ना यामध्ये छान असं दिसलं जाते. अजिबात शाबूचं तांदूळ विरघळलेलं नाहीये किंवा बटाटा जो घातला होता तो सुद्धा विरघळलेला नाहीये. तर दोन उकळीमध्ये ना हे मिश्रण घरामध्येच करून तयार होतं. आता यातलं ना थोडंसं मिश्रण गरम असतानाच मी काढून घेणार आहे. तर इथे एक छोटा टोप घेतलाय मी, जेणेकरून मला घालायला सुद्धा अगदी बरं पडेल. एका टोपामध्ये काढून घेतल्यानंतर आहे ना मिश्रण बघू शकताय दिसायला अगदी पारदर्शक असं दिसतंय. आता इथं मी घरामध्येच या सालपापड्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आहे ना बेडवर मी एक प्लास्टिकचा पेपर घालून घेतलाय आणि या प्लास्टिकच्या पेपरला ना अजिबात थेंबरही तेल लावलेलं नाहीये. जर मिश्रण चांगलं शिजलेलं असेल ना तर या सालपापड्या आहेत ना बिना तेलाच्या सुद्धा व्यवस्थित निघतात, अजिबात याचे तुकडे पडत नाहीत. आणि जितक्या पातळसर हव्यात तुम्हाला तितक्या पातळसर तुम्ही घालू शकता. आणि सालपापड्या तुम्ही बघू शकताय अगदी ट्रान्सपरंट अशा दिसतात, खालचा कागद अगदी व्यवस्थित असा दिसतोय, दिसायला इतक्या छान होतात आणि खायला सुद्धा अगदी कुरकुरीत लागतात. तुम्ही सुद्धा आहे ना अशा सालपापड्या या अगोदर जर केल्या नसतील ना तर अशा सालपापड्यात ना करून बघा. ही ना आमची गावाकडची पारंपरिक रेसिपी आहे. या सगळ्या सालपापड्यात ना मी बेडवरच घालून घेतल्यात आणि एकसारख्या अशा घालून घेतल्यात, त्याही बिना साच्याच्या. आता या सालपापड्यात ना मी घरामध्ये एक दिवस सुकवून घेतल्या आणि उन्हामध्ये सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये घालून घेतल्या आणि कोवळ्या उन्हामध्ये घातल्यानंतर पलटवून घेतल्या, जेणेकरून आहे ना. आणि इथं बघा सालपापडी मी पलटत असताना अजिबात याचे तुकडे पडत नाहीयेत, अगदी सहज आणि पटकन निघली जातीये. सालपापडी बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र आणि ट्रान्सपरेंट अशी दिसतीये. दोन किलोच्या सालपापड्या आहेत ना अगदी आरामात घरामध्येच तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअर सुद्धा करा. चला तर मग भेटूया अशा छान.